लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 जूनच्या भागामध्ये आता बिझनेस वुमन सरोज ही आपल्या अद्वैतसाठी खूप मोठा निर्णय घेणार आणि कुठेतरी तिला समजलंय की कला ही अद्वैतसाठी योग्य आहे. प्रत्येक वेळेला कलानेच अद्वैतला प्रत्येक सिच्युएशनमध्ये वाचवलंय आणि या वेळेला घरचा भेदी कोण आहे हे शोधून काढण्यासाठी कलाच मदत करू शकते. त्यासाठी कला आणि अद्वैत एकत्र असणं गरजेचं आहे, तरच तो खरा भेदी समजेल. आणि सरोज खूप मोठा निर्णय घेते आणि त्याच वेळेला आता राहुलचं बिंगसुद्धा फुटणार असतं. तोपर्यंत आता सरोज कलासोबत बोलून ऑफिसला येते. ज्या वेळेला सरोज ऑफिसला येते, कला आता घरी येते आणि त्यानंतर मग आता कला आउट हाऊसमध्ये येऊन विचार करत असते की सरोज मॅडम माझ्यापेक्षा मोठ्या आहेत, त्या माझ्यापेक्षा मोठ्या असून जर का चुकीचा काही निर्णय घेत असतील तर मला या सगळ्यामध्ये त्यांना समजवायलाच पाहिजे आणि मी माझं काम केलंय, त्यांच्याबद्दल माझ्या मनात कोणताही वाईट विचार नाहीये, पण त्यांना सुबुद्धी दे, पुन्हा असं त्यांच्या हातून काहीही चुकून घडायला नको, असं म्हणत ती देवाची प्रार्थना करत असताना सरोजच्या मनामध्ये निर्णय ठाम झालेला असतो. इतकी वर्ष अनुभवाने पांढरे झालेले केस आज पहिल्यांदा तिला वाटत असतं की नाही, आपण काहीतरी चुकीचं केलंय. कलाच्या बाबतीत चुकीचं वागून त्यामुळे अद्वैतच्या बाबतीत सुद्धा चुकीचं व्हायला हे सगळं कारणीभूत आहे. हे ज्या वेळेला सरोजला समजतं, सरोज कलाच्या आउट हाऊसमध्ये येते, कलाचा हात धरते आणि तिला घराच्या दिशेने घेऊन येत असते. इकडे आबा आणि अद्वैत वाट पाहत असतात की आई अजून का नाही आली. अद्वैत म्हणत असतो, आबा आई कुठे आहे? यावरती आबा म्हणतात, नाही मला काही माहित नाही, ती मंदिरात गेली होती. तोपर्यंत कला आणि सरोज दोघीजणी दारात उभ्या असतात. दारात उभ्या असलेल्या आता मात्र कलाला हाताला धरून ज्या वेळेला सरोज उभी असते त्यावेळेला मग आता सगळ्यांना प्रश्न पडतो, नक्की आता सरोजच्या मनात तरी काय आहे? आणि त्यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, चांदेकरांच्या सोबत आयुष्यभर काढशील, चांदेकरांची आयुष्यभर साथ देशील आणि तू चांदेकरांची सून आहेस हे सिद्ध करशील, कोणत्याही चुकीला जागा राहणार नाहीये हे जर का तू सिद्ध करत असशील तर या घरामध्ये मी तुला घेणार आहे. पण या सगळ्यामध्ये तू जर का कोणतीही चूक केलीस तर कायमचं या घरातून मी तुला हकलून देईन, ही गोष्ट लक्षात ठेव. यावरती कला म्हणते, ठीक आहे, तुम्ही एक बाजू तुमची सांगितलीत की माझ्याकडून चूक झाली तर तुम्ही मला घराबाहेर कायमचं हकलून द्याल, पण त्याचबरोबर तुम्ही मला हे सुद्धा सांगा की जर का मी माझं काम अचूक केलं, माझं कर्तव्य मी अचूक निभावलं तर तुम्ही पुढे काय कराल? दोन्ही बाजूंनी मला आता सत्य समजलं पाहिजे. त्यावरती मग आता इकडे सरोज सांगायला लागते, तू जर का चांदेकरांच्या सुनेचं कर्तव्य योग्यरित्या पार पाडलंस, तू जर का तुझ्या कर्तव्यामध्ये कोणतीही चूक केली नाहीस तर मात्र तुझ्या नावाच्या पुढचं जे काही खरे नाव आहे ते कायमचं निघून तू चांदेकरांची सून होशील, चांदेकरांच्या मध्ये विलीन होशील, हे माझं वचन आहे. मी तुला या घराच्या सुनेचा दर्जा देईन, पण तुझं कर्तव्य निभावून तू या घराशी प्रामाणिक आहेस चांदेकरांची एकनिष्ठा आहेस हे तू सिद्ध केलं पाहिजेस. असं म्हणत सरोजच्या मनात नक्की काय चाललंय हे कुणालाच कळत नसतं, ना आबा, अद्वैत, ना इकडे रोहिणी, नैना आणि राहुल या तिघांना सुद्धा. त्यामुळे सरोज मात्र आता आपल्या मुलासाठी ठामपणे कलाच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेत असते, कारण बाकी काही असलं तरी कलाच्या रागापेक्षा जास्त तिचं आपल्या मुलावरती प्रेम असतं आणि त्यामुळे आबा तर खूपच खुश होतात. या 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 सुनबाई. रजनी सुद्धा खुश होते. कला, अगं किती दिवसांनी या घरामध्ये आलीस तू, किती दिवसांनी तुला या घरात बघून मला खूपच आनंद झालेला आहे. नैनाचा तिळपापड होतो. नैना लगेचच कानाला लागते ते म्हणजे रोहिणीच्या, आणि काय चाललंय हे सगळं, म्हणजे ही जर का या घरात अशीच ठिय्या मांडून राहिली तर आपलं काही खरं नाहीये. सरोज मामींनी हा निर्णय का घेतलाय हे सगळं तुम्ही जाणून घ्या, त्याशिवाय आपल्याला काही करता येणार नाहीये. तुम्ही विचारा सरोज मामींना नक्की काय झालंय ते. यावरती रोहिणी म्हणते, थांबशील जरा, तुझी पाचरपंची बंद करशील, थांब जरा वेळ येऊ दे. तोपर्यंत आबा म्हणतात, खरंच आजचा दिवस खूपच छान आहे. रजनी म्हणते, खरंच कला, तू या घरामध्ये नव्हतीस ना तर घराचं घरपण कुठेतरी हरवल्यासारखं झालं होतं, तू घरात आलीस आणि घराचं घरपण परत आलं. असं म्हणत असताना अद्वैत विचार करतो, अरे बापरे, आईने हिला घरात आणलंय म्हणजे ही आता माझ्या रूममध्ये राहायला येणार, म्हणजे आता माझा कबर्ड आणि त्याचबरोबर माझे सगळे जे काही राहायची तिची वस्तू आहे, कबर्ड रिकामा केला पाहिजे, तिला या सगळ्यामध्ये आता बेड रिकामा केला पाहिजे, तिला हवं तसं कम्फर्टेबल वातावरण निर्माण केलं पाहिजे. त्याच वेळेला आता इकडे हे घर तिचं आहे किंवा ही रूम तिची आहे हे तिला जाणवेल, हे तिला उमगेल नाही, नाही ती या घरामध्ये एकदम कम्फर्टेबली राहिली पाहिजे, ही जबाबदारी माझी. असं म्हणत आता इकडे अद्वैतच्या डोक्यामध्ये कलासाठी रूम कम्फर्टेबल करणं हे असतं. तर आता इकडे रजनी आणि आबा खूपच खुश असतात आणि रजनी सांगत असते, कला ज्याप्रमाणे याआधी सगळ्या घराची जबाबदारी सांभाळायचीस तशीच पुन्हा एकदा सांभाळ, खरंच तू आलेस ना तर माझा भार इतका हलका झालाय. इकडे नैना उतावळी, तिच्या डोक्याला सारखं चालू असतं, काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता तुम्ही बोला ना सरोज मामींसोबत. रोहिणी चिडते आणि तुझं तोंड बंद ठेवशील का, मला ज्या वेळेला योग्य वाटेल त्याच वेळेला मी बोलेन, तुझं तोंड तू बंद कर, असं म्हणत ती आता गप्प करते तिला. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच रोहिणी सरोजच्या बाजूला येते, सरोजच्या बाजूला येऊन तिचे कान भरायला लागते, कारण नैना इतकीच उतावळी रोहिणी झालेली असते हे जाणून घेण्यासाठी की सरोज वहिनींनी हा सगळा प्लॅन का केला किंवा सरोज वहिनींनी हे सगळं करण्याचा घाट का घातला. आणि त्यामुळे ती सरोजकडे येते आणि सरोज वहिनी काय चाललं हे सगळं तुझं, मला तर काही कळतच नाहीये की तू हे सगळं का करतेस, खरंच तुझ्या डोक्यामध्ये कसला प्लॅन शिजतोय, तुझ्या डोक्यामध्ये शिजलेल्या प्लॅनबद्दल मला तरी सांग, या कलाला इकडे आणण्याचं कारण तरी सांग. पण सरोज काही बोलत नाही, ती कलाच्या बाजूने ठाम उभी असते. आणि त्यानंतर मग आता आबा सांगतात, अंजू कलाचं सामान वरती तिच्या रूममध्ये नेऊन ठेव बरं. अद्वैतच्या रूममध्ये हे सामान नेण्यासाठी अंजूला सांगितलं जातं. अद्वैत रूममध्ये येतो. काय करू, खरे इकडे येणार आहे, काय बोलू तिला? Welcome खरे असं म्हणू? नाही नाही, ते तर अगदी टिपिकल होईल. मला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. काय करू? तिला कम्फर्टेबल वाटेल अशी रूम कशी करू? म्हणजे मी तिच्या ठेवण्यासाठी कपाट तर रिकामं केलेलं आहे आणि सगळं सगळं सोय केली तिच्या राहण्यासाठी, पण तिला कम्फर्टेबल वाटेल का? तिला वाटेल का कम्फर्टेबल? काय करू? नाही नाही, तिला हे असं टापटीपणा आवडत नाहीये. मग मला काय वाटतं, मी तिच्यासाठी ही सगळी रूम अस्ताव्यस्त करू का? अद्वैतचं डोकं आता भलत्या दिशेने धाव घेत असतं आणि तो या सगळ्यामध्ये आता कलासाठी रूम डेकोरेट करूया का किंवा असं डेकोरेट करण्यापेक्षा अस्ताव्यस्त करूया का असा विचार करत असतो. दार उघडून तो आता कलाला welcome home, welcome home हे कसं बोलायचं हे पण प्लॅनिंग करत असतो. अद्वैत पूर्णपणे आता गडबडलेला असतो की कला आल्यावरती काय करू, हे करू की ते करू, ते करू की हे करू, आणि या सगळ्या गडबडीमध्ये तो आता रूम अस्ताव्यस्त करतो, कारण कलाला अस्ताव्यस्त आवडते आणि इतकी अस्ताव्यस्त करतो की ती दिसायला अशी गचाळ रूम दिसत असते. सगळे आता उशा बाजूला टाकलेले असतात, सगळे अंथरुण पांघरुण बाजूला टाकलेली असतात आणि सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त ठेवल्यावरती मग मात्र आता इकडे कलाची तो वाट पाहत असतो. बरं, हे सगळं होत असताना कला आता ज्या घरातून बाहेर पडलेली असते आपल्या आत्मसन्मानासाठी, तोच आत्मसन्मान परत मिळाल्यावरती कला आता मोठ्या खुशीने आपल्याच रूममध्ये येत असते. ज्या वेळेला कला आपल्या रूममध्ये मोठ्या दिमाखात येत असते त्यावेळेला सगळ्या जुन्या आठवणी तिच्या जाग्या होतात. कशा पद्धतीने ती लग्न होऊन नंतर स्टोर रूममध्ये राहत होती, त्यानंतर आबांनी कसं स्टोर रूममधून तिला गादी घेऊन अद्वैतच्या रूममध्ये पाठवलं. एक ना शंभर आठवणी तिच्या आता डोक्यामध्ये पिंगा घालत असतात आणि तिला कळत नसतं की हे कसं होणार आहे. तोपर्यंत अद्वैतच्या हातामध्ये आता खोट्या फुलांची फ्लॉवर पॉट असतो आणि हे देऊन कलेचं स्वागत करू का, हे देऊन खरेला हे बोलवू का, काय करू, हे करू का ते करू, हे करू का ते करू, असं म्हणत अद्वैत खूपच खुश असतो. बरं, आता कला आपल्या रूमच्या दिशेने येत असताना इकडे रोहिणी उतावळी लगेच सरोजकडे येते. सरोज वहिनी, काय चाललंय तुझं? म्हणजे हे बघ, आपण दोघी जणी एकाच ह्याचा भाग आहोत, तुला मला सांगायलाच पाहिजे. हा जर का प्लॅनचा भाग असेल तर हा प्लॅन का केलायस आणि त्या मूर्ख मुलीला तू इकडे का आणलेलं आहेस आणि येऊन तिला घरामध्ये चांदेकरांचं स्थान देणार असं का म्हटलीस? नक्की तुझ्या मनात तरी काय चाललंय? यावर ती सरोज सांगायला लागते, रोहिणी, मला त्यावेळेला जे योग्य वाटलं ना ते मी केलेलं आहे आणि माझ्या कोणत्याही ॲक्शनला मी तुला उत्तर देण्यासाठी बांधील नाहीये. मी माझं माझं बघेन काय करायचं ते, माझ्या डोक्यात जे काही आहे ते माझं मी वर्कआउट करेन, तू या सगळ्यात पडू नको आणि इतकं उतावळं व्हायला तुला काही गरजच नाहीये, असं म्हणत ती आता रोहिणीला चांगलंच फटकारते आणि रोहिणीला या सगळ्यामध्ये आता कोणतीही गोष्ट तिने का केले हे उत्तर देण्यासाठी नकार देते. रोहिणीचा तिळपापड होत असतो, तिळपापड. तिला कळतच नसतं की सरोज वहिनी आपल्यासोबत हे असं कसं वागू शकते.
काय नक्की सरोज वहिनीच्या मनात चाललंय? आणि सरोज म्हणते, निघतो इथून, कारण तुला कोणत्याही प्रकारचं उत्तर द्यायला मी बांधील नाही किंवा मी देणार सुद्धा नाही. आता इकडे सरोजने जो स्टँड घेतलेला असतो तो रोहिणीला काही पटत नाही. म्हणजे सरोज वहिनी खरंच बदलले का? आणि ती पुन्हा एक शेवटची आता ट्राय करते आणि सांगायला लागते, सरोज वहिनी तू मला सांग की हे नाटक आहे ना? यावरती सरोज म्हणते, हे बघ, तुला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला बांधील नाही ही गोष्ट किती वेळा सांगू मी, तू निघ इथून. सरोज म्हणत नसते की हे नाटक आहे किंवा सरोज सांगत नसते की हे नाटक नाहीये, ती काहीच बोलत नसते आणि रोहिणीची चिडचिड होते. आणि रोहिणी विचार करते, सरोज वहिनी तुझं जरी मन त्या कलाने बदललेलं असलं ना तरी सुद्धा मी या घरामध्ये तिला हक्काचं स्थान कधीच मिळवून देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तिला कोणत्याही बाबतीत आता इकडे एक्सेप्ट तुला करूच देणार नाहीये. जे काही करता येईल ते माझ्या बाजूने मी सगळं सगळं करेन, साम दाम दंड भेद वापरून त्या मुलीला बाहेर काढेन. इकडे कला आता रूमच्या दिशेने येत असते. अद्वैत हातामध्ये फ्लॉवर घेऊन तिचं छानपैकी स्वागत करत असतो आणि आता इकडे कला आल्यावरती तो फ्लॉवर देऊन खरे ये असं welcome song म्हणायला लागतो. कलाला तर खरं आश्चर्य वाटतं, पण आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की ज्या वेळेला कला आतमध्ये येते तेव्हा तिथे अस्ताव्यस्त पडलेल्या वस्तूंवरून कलाचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. अद्वैत म्हणतो, हा आत्ता खऱ्या अर्थाने welcome home. म्हणजे कसं आहे, तुलाच हे सगळं अस्ताव्यस्त गोष्टी आता लागतात ना, म्हणून बघ कसं घर अस्ताव्यस्त केलंय. आता कलाला या सगळ्यामध्ये टापटीप जरी लागत नसलं किंवा अगदी म्हणजे एकदम परफेक्शनिस्ट सारखं जरी लागत नसलं तरी अस्ताव्यस्त रूम बघितल्यावर ती कुणाचंही डोकं फिरणार आणि तसंच कलाचं डोकं फिरतं. काय आहे हे सगळं? यावरती अद्वैत म्हणतो, काय आहे म्हणजे तुला तर खुश व्हायला पाहिजे, तुला ज्या पद्धतीने या गोष्टी लागतात त्याच पद्धतीने या गोष्टी रचून ठेवलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच बोलायला लागतं कला, अरे काय आहे हे, हा सगळा गचाळपणा काय आहे? अद्वैत म्हणतो, गचाळपणा? तुला कधीपासून टापटीपणा आठवायला लागला, तुला कधीपासून हे सगळं आठवायला लागलं, म्हणजे आवडायला लागलं? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, काय आहे हे, मला नाही हे आवडत. यावरती अद्वैत म्हणतो, असं काय करतेस, याच तर गोष्टी तुला आवडायच्या ना. कला सगळं उरकायला लागते आणि अद्वैत म्हणतो, अगं मी पसारा करून ठेवला तुझ्यासाठी, तू उरकतेस काय? यावरती कला म्हणते, बाजूला हो, तुझं तर डोकं फिरले, काय वेड्यासारखं बोलतोयस तू, काय करतोयस, तुला काही कळतंय का? तितक्यात अंजू येते आणि हे सगळं कुणी केलं? यावरती आता इकडे कला सांगते, कुणी म्हणजे काय, यांनी सगळं करून ठेवलंय. अंजू बॅग ठेवते आणि सांगते की ही बॅग कलाताईंच्या कपड्यांची आहे. अद्वैत म्हणतो, दे मी कपाटामध्ये ती बॅग ठेवतो. असं म्हटल्यावर ती कला सांगते, नको, मला त्या कपाटात ती बॅग ठेवायची नाहीये, अस्ताव्यस्त सगळं करून टाकलंयस. अद्वैत म्हणतो, मी कपाट पूर्ण रिकामा केलंय तुझ्यासाठी, हे बघ परफेक्टली याच कपाटात आता ही बॅग ठेवली जाणार आहे. आणि त्यानंतर कला ती बॅग ओढते, मला नाही ठेवायची ह्या सगळ्या अस्ताव्यस्त ह्याच्यामध्ये. त्यावरती तो म्हणतो, तुला कधीपासून सगळं टापटीप लागायला लागलं? आता खरं तर अद्वैतच्या सोबत राहून कलाला सगळ्या टापटीपणाची म्हणजे सवय झालेली असते आणि कलासोबत राहून अद्वैतला हा सगळा आता म्हणजे अजागळपणा हे आवडायला लागलेलं असतं म्हणा किंवा कलाला आवडते म्हणून या सगळ्यामध्ये तो हे सगळं सहन करत असतो आणि त्याची आपल्या स्वतःला सवय करून घेत असतो. दोघांच्यात भांडणं चालू असतात, कोण हे सगळं करतं, कोण हा सगळा इतका पसारा करून ठेवतं, यानं एक गोष्टींवरून भांडणं चालू असताना कला आपली बॅग ओढत असते, कला बॅग ओढत असते. त्यानंतर इकडे आता अद्वैत ती बॅग ओढत असतो. दोघांच्यात भांडणं चालू असतात, तुझं खरं की माझं खरं, तू खरा की मी खरा. दोघं जण भांडणामध्ये इतके मग्न झालेले असतात की आजूबाजूला काय चाललंय त्यांना कळत पण नसतं. पण कलाला कम्फर्टेबल करण्यासाठी अद्वैतने जो काही प्रामाणिक प्रयत्न केलेला असतो तो प्रयत्न कलाला फक्त खुश करण्यासाठी केलेला असतो आणि त्यामुळे कला खरं तर इम्प्रेस झालेली असते. मग त्यानंतर कला एक एक करत सगळे कपडे आता गोळा करते. तितक्यात संगीताचा कॉल येतो, अगं कला कशी आहेस तू? यावरती कला म्हणते काही नाही, सगळा पसारा उरकते. आणि तितक्यात अद्वैतचा आवाज येतो की तू फोनवरती बोल, मी सगळा पसारा उरकतो. तर आता कलाला संगीता म्हणते काय ग कुठे आहेस तू, जावई बापू तुझ्या इथे आलेत की काय? यावरती कला म्हणते अगं नाही, मीच आमच्या खोलीमध्ये आले. आता हे म्हटल्यावरती संगीताला खूपच जास्त आनंद होतो आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच इकडे संगीता सांगायला लागते काय बोलतेस तू, कशी काय रूम मध्ये आल्यास? यावरती ती सांगायला लागते अगं हो मी आले खरी, पण बघ ना याने किती पसारा करून ठेवलाय ते. यावरती आणि आता इकडे लगेचच ती सांगायला लागते अगं असू दे असू दे, जावई बापूंनी तुझ्यासाठी सगळं केलं असेल असं म्हणत ती आता तिला समजवत असते. कला म्हणते कसलं काय, बघ तरी किती पसारा केलाय, घरामध्ये रूममध्ये वावरायला जागा नाहीये वावरायला. असं म्हटल्यावरती इकडे आता ती सांगते असू दे अगं सगळं घे उरकून तू, असं म्हणत ती कलाला समजवत असते आणि जावई बापूंसोबत नीट राहायला सांगत असते. आणि त्यावरती आता इकडे दोघा जणांची भांडणच चालूच असतात. तोपर्यंत हे सगळं चालू असताना मग आता रोहिणी आणि राहुल हे दोघं जण हादरलेले असतात, कारण जर का सरोज ही त्यांच्या बाजूने गेली तर राहुलचं भांडं फुटणार असतं आणि सरोजला जर का डाऊट आला तर या घरातनं हक्कलपट्टी झाल्याशिवाय आपल्याला काही दुसरा पर्याय नाहीये हे सुद्धा त्याला समजलेलं असतं आणि म्हणून तो रोहिणीकडे येतो आणि ही सिच्युएशन आपल्यासाठी खूपच भयंकर आहे असं तिला समजावून सांगायला लागतो. कारण काही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता हे जे काही चाललंय ना त्यामुळे आपल्याला खूप मोठा धक्का बसणार आहे, ह्या कलाला इकडून बाहेर काढायला पाहिजे. तर कला ऑफिसमध्ये येते आणि अद्वैतला सांगत असते हे बघ मला काय सापडलंय. यावरती अद्वैत म्हणतो काय आहे हे? त्यावरती कला सांगते त्या दिवशी पोलीस जे काही मागत होते ना आपल्याकडे ती रिसीट हवे रिसीट हवे, तीच ही रिसीट आहे, हिरे आपण खरेदी केल्यांकडून बाणेकरांकडून. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो ही रिसीट तुला कुठे सापडली? यावरती कला सांगायला लागते ही रिसीट ना ही रिसीट राहुलकडे होती, राहुलकडे. राहुलने त्यावेळेला जेव्हा पोलीस मागतायत तेव्हा रिसीट नाही दिली, आत्ता कुठून सापडली? म्हणजे राहुल या सगळ्यामध्ये कल्प्रेट आहे हे सत्य अद्वैतच्या समोर आलेलं आहे. आणि त्यानंतर मग मात्र आता राहुलचं काही आता खैर नाहीये. रिसीट तर सापडले पण राहुलला पोलिसांच्या ताब्यात कसं दिलं जाणार पाहणं रंजक ठरणार.